सध्या राज्यासह जिल्ह्यात अनेक गावांमध्ये पाणी टंचाईचे संकट निर्माण झाले आहे. पाण्याअभावी तसेच उष्णतेमुळे शेतात तसेच जंगलात चारा उपलब्ध नसल्यामुळे शेतकऱ्यांना चाऱ्यासाठी वणवण करावी लागत आहे. जो चारा शिल्लक आहे तो अत्यल्प असल्याने गुरांसाठी चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणून गुरांना चारा मिळावा यासाठी शेतकरी मिळेल त्या भावात चारा विकत घेत आहे. सध्या नंदुरबार जिल्ह्यात चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. चारा उपलब्ध नसल्याने शेतकऱ्यांना गुजरात राज्यातून चारा आणावा लागत आहे. 20 रुपयाला एक मुळी याप्रमाणे शेतकरी चारा विकत घेत आहे. जवळपास 500 ते 600 रुपयाचा चारा एका बैलजोडीला दिवसभरातून लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित कोलमडलं आहे. पाण्याची समस्या तसेच चारा टंचाई तोही महाग मिळत नसल्याने शेतकऱ्यांना उसाची कांडी द्यावी लागत आहे. त्यामुळे शासनाने चारा टंचाईवर मात करण्यासाठी काही उपाययोजना कराव्यात व चारा छावणी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
नमस्कार, माझं नाव सतीश भाऊजी गावित. मी लहान पडवाणी येथील रहिवासी आहे, एक शेतकरी. सध्या चारा टंचाई आहे, आमच्याकडे चारा भेटत नाही गुरांना आणि भेटतो तोही महाग आणि नाईलाजाने आम्हाला आता जे नवीन ऊस वगैरे आहे ते विकत घेऊन यावं लागतं. तरी चाऱ्यासाठी सरकारने काहीतरी उपाययोजना केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
माझं नाव सखाराम आहे. तर ये पुळा आहे, ये बादचा ये आणायला 20 रुपये पुळा देतो. हा, तर बाहेर ते आणणं पडतं आम्हाला. इथे चाराचे दुष्काळ आहे, पाणीची बी दुष्काळ आहे, ते बाहेर ते आणणं पडतो आम्हाला. अमनपाडा.
maharashtra TV 24 साठी मिर्झा फिक, नंदुरबार.